श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम गणगणपतये नमः. आज आहे वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. आज सगळे भक्तजन आज उपवास करतात. ज्यांना उपवास करणं शक्य नाही ते आज ह्या सेवा केल्या तरी अतिउत्तम. आज तुम्ही सकाळी उठल्यापासून पूजा, अभिषेक अशा अनेक गोष्टी केल्या असतील किंवा करत असाल किंवा आत्ता केला नसेल तर रात संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकता. प्रथम स्थान हे गणपती बाप्पांचं असतं. कुठलीही पूजा करताना प्रथम गणपती बाप्पांची सेवा पूजा केली जाते. त्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या विधिवत पूजेला सुरुवात करत असतो. जसं गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. प्रत्येक प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आपल्या घरावर, आपल्या मुलांवर कोणतंही विघ्न येऊ नये, आपल्या घरातील सगळ्या गोष्टी, सगळे मनोकामना, सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, यासाठी सगळे उपवास ज्या करू शकतात किंवा उपवास ज्यांना शक्य नाही त्यांनी गणपती बाप्पांचं नामस्मरण केलं तरी चालेल. त्याचबरोबर आपण अजून काही सेवाही करू शकता. संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्राची पूजा केली जाते. चंद्र हा मनाचा कारक आहे. मन आपलं चंचल असतं, त्यामुळे आपल्या चंचल मनाला स्थिर करण्यासाठी त्यासाठी चंद्राची पूजा केली जाते. गणपती बाप्पाला आज आवर्जून मोदकाचा नैवेद्य दाखवावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी मोदकाचा नैवेद्य दाखवावा. ज्यांना मोदक करणं शक्य नाही त्यांनी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवावा आणि मनापासून प्रार्थना करावी. त्याचबरोबर तुम्ही <clears throat> गूळ किंवा शेंगा यांचं, गूळ आणि शेंगा यांचं मिश्रण करून त्याच्या छोटे छोटे गोळे बनवून त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आज तुम्ही 11 11 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करत असताना संकटनाशन गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष म्हणू शकता. दुर्वा अर्पण करत असताना दुर्वाचे जे शेंडा असतो तो गणपती बाप्पांकडे आणि जो देठ असतो तो आपल्याकडे ठेवून अर्पण करायचा. दुर्वा हा माथ्यावरती अर्पण केला तर अतिउत्तम. दुर्वा अर्पण करत असताना गणपती बाप्पांचं संकटनाशन स्तोत्र म्हणायचं असतं. त्याचबरोबर संकटनाशन स्तोत्र, गणपती स्तोत्र हे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्यासाठी खूप उत्तम आहे. त्यामुळे अथर्व शीर्ष, संकटनाशन स्तोत्र यांचंही पठण करून घ्या, आवर्जून पठण करून घ्या. ज्या मुलांना म्हणता येत नाही अशा मुलांच्यासाठी त्याच्या आईवडिलांनी त्यांना जवळ बसवून त्यांच्यासोबत या मंत्राचं, या स्तोत्राचं पठण करावं. ओम गणपतये नमः या मंत्राचं सुद्धा पठण करावं. आज संध्याकाळी कापूर जाळावा. कापूर कसा जाळावा? एक खोबऱ्याची वाटी घ्यावी, त्यावरती कापूर ठेवून कापूर जाळावा आणि कापूर जाळत असताना मंगलमूर्ती विघ्नहरा संकटनाशना दुरित करा हा फक्त कापूर देवाऱ्यासमोरच, गणपती बाप्पांच्या समोरच जाळायचा आहे. कापूर जाळत असताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या घरातील, आपल्या संसारातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी गणपती बाप्पा नक्कीच मदत करणार हे मात्र निश्चित आहे. गणपती बाप्पा हे तारणहर्ता आहेत, त्यामुळे तुम्ही जितकी गणपती बाप्पांची या संकष्टी चतुर्थीला सेवा कराल तितकं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे आजची सेवा तुम्ही करायला सोडू नका, करायला विसरू नका. आजच्या दिवशी तुम्ही जास्वंदीचं फूल देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा संकटनाशना दुरित करा या मंत्राचा जितका होईल तितका मंत्राचा जप करू शकता. हा मंत्र विघ्न निवारण करणारा मंत्र आहे. तसेच संकटनाशन गणपती स्तोत्र हे तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. अथर्वशीर्ष म्हणू शकता. अथर्वशीर्ष तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही ओम गणगणपतये नमः या मंत्राचा, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. आज जितका होईल तितका या मंत्रांचा जप करावा आणि आज आवर्जून चंद्राची देखील पूजा करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.